प्रथमाधी सर्व पत्रकारांचे आभार आणि स्वागत. आणि आपण जो सव्वीस तारीखला उपोषणाचा इशारा दिला आहे एम एस ई बीला, त्या संदर्भात लोकांपर्यंत एक जनजागृती होणे आणि लोक यात मोठ्या प्रमाणात सामील व्हावे यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. त्याचप्रमाणे आम्ही वर्षभर त्यांच्या पाठी लागलो आहे की तुम्ही ह्या सहा महिन्यात आम्ही जास्त त्यांच्या पाठी लागलो की तुम्ही गावागावात किंवा तालुक्यावाईज मेळावे घ्या. वीज ग्राहकांचे जे मेळावे घ्या, दीड वर्षापूर्वी त्यांनी घेतलेले, त्याचा फॉलोअप आम्हाला अजून काही त्यांनी लेखी दिला नाही. दीड वर्षात किती लोकांच्या समस्या मिटल्या आहेत किंवा काय ह्याचं काही त्यांनी लेखी अजून दिलेलं नाही. आणि ह्या सहा महिन्यापासून आम्ही त्यांना सांगतो तुम्ही डिसेंबर किंवा नोव्हेंबरमध्ये ते मेळावे घ्या. आता जानेवारी उजाडला तरी अजून त्यांनी काय ते म्हणतात नाही घेतो, हे चालू आहे. मग त्या आणि लोकांच्या मोठ्या प्रमाणात ज्या काही समस्या, लाईट येते जाते किंवा आपल्या जिल्ह्यात चाळीस टक्के मीटर बंद आहेत तरी त्यांना बिलं मिळतात आणि बिलं ती डबल टिबल आकाराची मिळतात आणि जर नाही भरलात तुम्ही तर आम्ही तुमची लाईट तोडून टाकणार अशी धमकी दिली जाते. तर ग्राहक म्हणतो माझा जो योग्य बिल आहे ते तुम्ही द्या, मी लगेच भरतोय, मी काय ठेवत नाही. आणि आपल्या जिल्ह्यात वसुली पण बऱ्यापैकी आहे आणि चोरी अजिबात नाही आहे, तरी पण ह्या ठिकाणी अधिकारी दादागिरी करतात की तुम्ही भराच म्हणून. मी सांगू इच्छितो की सव्वीस तारीखला जे आमचं आंदोलन आहे ते वीज ग्राहक बऱ्यापैकी भरडलेले आहेत, त्यांनी सर्वांनी सामील व्हावे अशी आमची इच्छा.
सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघ सिंधुदुर्ग यांच्या अंतर्गत असलेली आमची ही उपसमिती सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना सिंधुदुर्ग. गेल्या वर्षी आमचा जो पस्तीसावा मेळावा झाला वेंगुर्ल्यामध्ये, त्यावेळेला सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटनेची स्थापना आणि घोषणा झाली आणि त्यावेळेला महाराष्ट्रातलं एक मोठं नाव वीज क्षेत्रातलं महाराष्ट्र राज्य वीज ग्राहक संघटनेचे अध्यक्ष श्री प्रतापराव होगाडे साहेब हे त्या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि एकूण चाळीस लोकांची कमिटी त्यावेळेला डिक्लेअर करण्यात आलेली होती. मागच्या वर्षभराचा आढावा जर घेतला तर आमच्या आठही तालुक्यामध्ये आमच्या तालुका कार्यकारिणी आम्ही आमच्या समितीमार्फत स्थापन केलेल्या आहेत. नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये ज्यावेळेला पहिल्यांदा महासंघाच्या वतीने आणि आमच्या वीज ग्राहक संघटनेच्या अस्थायी समितीच्या सहकार्याने दहा उपविभागामध्ये आठ तालुक्यातील दहा उपविभाग हे आम्ही ग्राहक मेळावे घेतलेले होते अधीक्षक अभियंता सिंधुदुर्ग यांच्या सहकार्याने. आणि या संपूर्ण दहाही ठिकाणी चार हजारपेक्षा जास्त तक्रारी त्यावेळेला लेखी स्वरूपामध्ये नमूद झालेल्या होत्या. पण खेदाची बाब आहे की अद्यापपर्यंत जवळपास बाराशे ते तेराशे तक्रारी अजूनही त्याचं निवारण झालेलं नाही आहे आणि या गोष्टीचा आम्ही जिल्हा वीज ग्राहक संघटना म्हणून त्याचा निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. दुसरी एक महत्त्वाची बाजू की संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चार लाख दहा हजारपेक्षा जास्त वीज ग्राहक आहेत आणि आत्ताच आमच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या आकडेवारीनुसार एक लाख ऐंशी हजारपेक्षा जास्त वीज मीटर हे बंद आहेत आणि याचा सगळ्यात जास्त भुर्दंड हा ग्रामीण भागातील जनतेला भोगावा लागतो, नुकसान त्यांना सोसावं लागतं. ज्याचं वीज युनिट पूर्ण महिन्याचं ज्याचं चाळीस, पन्नास किंवा शंभरच्या आतमध्ये आहे त्याला दोनशे, अडीचशे आणि तीनशेपेक्षाही जास्त वीज युनिटचं बिल त्याला आकारणी केली जाते आणि त्याचा वसुलीसाठी त्यांनी जे गावगुंड जबाबदारीने या ठिकाणी म्हणेन की काही चुकीची लोकं कंत्राट बेसिसवर जी नेमलेली आहेत या महावितरणच्या वतीने त्या संबंधित वीज ग्राहकाच्या घरात जाऊन धाकदपटशहा आणि दडपशाही करून त्याच्याकडनं वीज बिलाची वसुली करण्यासाठी गेले चार पाच महिने त्यांचा हा तगादा चालू आहे. एकतीस मार्चच्या अनुषंगाने सुद्धा त्यांची जवळपास तीस कोटीपेक्षा जास्त जी वसुली आहे त्यामध्ये अठरा कोटीपेक्षा जास्त आकडेवारी ही शासकीय आणि निमशासकीय कार्यालयाची आहे. यापैकी कुठल्याही कार्यालयावरती बंद वी वीज मीटर बंद करणे किंवा इतर कोणतीही तांत्रिक शासकीय अशासकीय कारवाई कोणतीही केली जात नाही, पण सर्वसामान्य नागरिकाच्या घरी जाऊन मात्र त्याला धमकी दिली जाते. गेल्या तीन सप्टेंबर रोजी ज्यावेळेला एम एस सी बीचे स्वतंत्र संचालक इंडिपेंडंट डायरेक्टर विश्वास फाटक साहेब यांना जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रत्यक्ष भेट दिलेली होती आणि त्यावेळेला जिल्ह्यातल्या सगळ्या अडीअडचणींचं एक निवेदन त्या ठिकाणी दिलेलं होतं मुंबईमध्ये. त्याच दिवशी प्रकाशगड हे महावितरणचं जे मुख्य ऑफिस आहे बांद्र्याला, तिथे सी एम डी साहेबांच्या समोर त्यांचे जे सहाय्यक होते अधिकारी त्यांच्याकडेही ते निवेदन दिलेलं होतं, पण म्हणावा तसा आजपर्यंत सकारात्मक प्रतिसाद त्यांच्याकडून मिळालेला नाही आहे. एक महिन्यापूर्वी ज्यावेळेला आम्ही डिव्हिजनचे दोन्ही अधिकारी श्री तनपुरे साहेब कुडाळ डिव्हिजन आणि कणकवली मोहिते साहेब यांनासुद्धा आमच्या संघटनेमार्फत प्रत्यक्ष भेटी दिल्या, त्यांना विनंती केली की ग्राहक मेळावे घ्या, वीज मीटर जे बंद आहेत त्यांचे चाचणी करा आणि तातडीनं त्यामध्ये बदल करा, ग्राहकांना सोयीसुविधा उपलब्ध करून द्या. नवीन ज्या योजना आहेत त्यासुद्धा आमच्या नागरिकांना मिळत नाही आहे, ही सुद्धा खेदाची बाब आहे. या सर्वांचा विचार करून आम्ही काही दिवसापूर्वीच जे मुख्य अभियंता रत्नागिरी आणि सिंधुदुर्गचे परेश भागवत साहेब, रत्नागिरीमध्ये त्यांचं कार्यालय आहे, त्या ठिकाणी आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या आठही तालुका संघटनांच्या वतीने सत्तावीस जणांचं शिष्टमंडळ आम्ही प्रत्यक्ष तिथं भेटीला गेलेलो होतो आणि त्यावेळेला सुद्धा म्हणावा तसा सकारात्मक प्रतिसाद त्यांच्याकडे मिळालेला नाही आहे. गेल्या दोन चार दिवसापासून त्यांचे जनसंपर्क अधिकारी श्री खोबरे आपल्या जिल्ह्यामध्ये ठाण मांडून आहेत की कुठल्याही परिस्थितीत आमचं हे आंदोलन होऊ नये.
तर आमची सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना म्हणून अशी एक प्रखर भूमिका आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये हे आंदोलन आम्ही मागे घेणार नाही आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जास्तीत जास्त वीज ग्राहकांनी सव्वीस तारीखला सकाळी नऊ वाजता अधीक्षक अभियंता M I D C Kudal या ठिकाणी उपस्थित राहावं आणि आमच्या ह्या आंदोलनाला पाठिंबा द्यावा. बरेच ग्राहक असे आहेत की ज्यांनी आमच्याकडे लेखी तक्रारी दिलेल्या आहेत, त्याचंही रेकॉर्ड आम्ही तयार करून त्या दिवशी पुन्हा एकदा अधीक्षक अभियंता यांच्याकडे देणार आहोत. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा की काही अधिकारी वर्ग जो उपकार्यकारी अभियंता असेल, सेक्शन ऑफिसर असेल किंवा जिल्हा अधीक्षक अधीक्षक अभियंता कार्यालयातले काही मुजोर, उर्मट, उद्धट काही अधिकारी आहेत ज्यांच्यामुळे प्रचंड आर्थिक, मानसिक आणि शारीरिक छळ हे अधिकारी वर्ग आमच्या जबाबदार आणि शांत संयमी ग्राहकांवर करत आहेत. तर यांच्या बाबतीत तातडीनं महावितरणचे सी एम डी साहेब, वीज मंत्री फडणवीस साहेब आणि त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने निलंबनाची कारवाई करावी. अन्यथा सव्वीस तारीखचं जे आंदोलन आहे त्याला जर उग्र स्वरूप आलं किंवा आक्रमक भूमिका जर घेतली तर ह्याला संपूर्ण जबाबदार महावितरणचे सगळे अधिकारी आणि कर्मचारी राहतील. पुन्हा एकदा जिल्ह्यातील सर्व वीज ग्राहकांना आम्ही आवाहन करतो की आमच्या या आंदोलनाला आपण प्रत्यक्ष उपस्थित राहून पाठिंबा द्यावा आणि आम्हाला सहकार्य करावं. धन्यवाद.